नमस्कार.
मी डॉक्टर सदानंद पाटील. प्रत्येक वेळी या शीर्षकाची कविता मी आपणासमोर सादर करतो. प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी हरेक ठिकाणी, प्रत्येक वेळी हरेक ठिकाणी देवानेच का धावून जायचं? प्रत्येक वेळी हरेक ठिकाणी देवानेच का धावून यायचं? कर्म करताना मात्र त्याच देवाला कळत न कळत विसरायचं. एकेकाळी म्हणे देवानेच पांचालीची अब्रू राखली, एकेकाळी म्हणे देवानेच पांचालीची अब्रू राखली. श्रीकृष्ण धावून आला म्हणून द्रौपदी वस्त्रहरणापासून वाचली. पूर्वी पांडव शूर असूनही, पूर्वी पांडव शूर असूनही देवाने द्रौपदीला तारलं. आता मात्र पावलोपावली कौरवांची चलती आहे. आता मात्र पावलोपावली कौरवांची चलती आहे. जणू हरेक पुरुषामध्ये दुःशासनच वावरतोय, जणू हरेक पुरुषामध्ये दुःशासनच वावरतो आहे. बरं होतं महाभारत काळात, बरं होतं महाभारत काळात किमान वयाचं भान ठेवायचे. आपलं इप्सित साधण्यासाठी तरतम किंचित विसरायचे. आता काळ बदलला आहे, आता काळ बदलला आहे. डोळ्यावर पट्टी बांधून धृतराष्ट्राचंच राज्य आहे. बहिणींना अर्थभेट देऊन, बहिणींना अर्थभेट देऊन बालिकांचं कौमार्य चिरडलं जात आहे. कुणालाही कुणाशीही काही, कुणालाही कुणाशीही काही देणं नाही, घेणं नाही. सत्तेच्या मत्तेतच, सत्तेच्या मत्तेतच सारेच राजकारणी मशगूल आहेत. दुःशासनाची विकृती आजकाल, दुःशासनाची विकृती आजकाल खुलेआम वाढतेच आहे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, फक्त एकदा श्रीकृष्णांना अवतरावं, आपल्या सुदर्शन चक्रानेच दुष्प्रवृत्तींनाच बेचिराख करावं. प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी कशी काय देवाला फुरसत मिळणार आहे? प्रत्येक वेळी कशी काय देवाला फुरसत मिळणार आहे? काळाबरोबर त्याचाही व्याप वाढलेलाच तर आहे. आता मात्र, आता मात्र प्रत्येकीच्याच हातात शस्त्र द्यायला हवं. आता मात्र प्रत्येकीच्या हातात शस्त्र द्यायला हवं. हरेक द्रौपदीनेही यापुढं आपलं सत्व जपायलाच हवं, आपलं सत्व जपायलाच हवं, आपलं सत्व जपायलाच हवं.